आई, माझी ते गुडघ्याला लावायची मलम कुठे ठेवली आहेस? माझ्या रूममध्ये? नाही गं आई, मला नाही सापडली कुठे. ठीक आहे. आई, तुला माझा बोज नाही का गं वाटत? बघ ना, त्या दिवशी जर मी तुझं ऐकलं असतं आणि सायकल घेऊन जर रोडवरती गेलो नसतो तर मग माझ्यावरती पाळी आलीच नसती ना. पण आम्ही मुलं कुठे तुमचं ऐकणार ना. तुमचं पण बरोबर आहे. एक गोष्ट सांगून सांगून किती वेळ सांगणार? आम्हाला पण कळायला आम्हाला पण कळायला हवं ना की मोठे माणसं जर काहीतरी सांगतायत तर ते ऐकायला पाहिजे. ते जाऊ दे. काल डॉक्टर आलते तेव्हा तू डॉक्टरांसोबत एवढ्या उशीर काय बोलत होतीस? अच्छा, औषधांचंच ना, ठीक आहे. आणि दादा कुठे आहे? दादाला तू नवीन फुटबॉल घेऊन दिलास ना, आणि क्रिकेट बॅट आणि बॉल, हो की नाही? मला कसं कळलं? अगं मी वॉकिंग प्रॅक्टिस करत होतो ना, टेरेसवरती चालत होतो तेव्हा दादा खाली ग्राउंडमध्ये खेळत होता. मी दादाला बघितलं. माझं पण मन जात होतं का खूप खेळायला जायचं, पण मी जर त्या दिवशी तुझं ऐकलं असतं तर मी पण गेलो असतो तिथे खेळायला. जाऊ दे. आई, आज रात्री आपण बाहेर डिनरला जाणार आहोत ना? हा, तर मग मी कुठलीही काठी किंवा कुठलीही व्हीलचेअर नाही घेणार, मी चालत येणार. हो, तेवढीच माझी प्रॅक्टिस होईल. ठीक आहे, मी आता रूममध्ये जातो आणि थोडा आराम करतो. ठीक आहे? नाही नाही आई, ठीक आहे, ठीक आहे.